Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Waphwe Vaibhavwadi नगरपंचायतीच्या वतीने शहरात होणारी बहुतांश कामे निकृष्ट दर्जाची केली जातात. प्रशासनाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होत आहे असा आरोप नगरसेविका अक्षता जैतापकर यांनी केला आहे. काय म्हणाले अक्षता जैतापकर, पाहूयात.
आज सर्वसाधारण सभा नगरपंचायतीमध्ये सभागृहामध्ये नगराध्यक्षांनी लावली होती. काही विकास कामांवरती चर्चा करण्यात आली. तर पाहता नगरपंचायत ही ग्रामपंचायतीची नगरपंचायत झालेली आहे. लोकसंख्या ही शहरामध्ये आणि वस्तीमध्ये आहे प्रभागात. विकास कामांची मंजुरी ऐकता ही विकास कामं ही जनतेला सोडूनही बाहेरच आहेत. ज्या तहसीलदार ऑफिसची जागा कुठे असेल, तहसीलदार आरोग्य केंद्राची जागा कुठे असेल, जिल्हा परिषदची जागा कुठे असेल,
प्रायव्हेट सातबारा.
प्रायव्हेट सातबाऱ्यांवरती जिल्हा अधिकारी यांच्याकडून मान्यता मिळते आणि त्यावरती हे खर्च टाकतात. आणि यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना यांची भेट घेणार, कारण ग्रामपंचायतीची जी हद्द आहे तीच नगरपंचायतीची आहे. मग तिथे वस्ती आहे, तिथे कामं होतच नाहीत आणि बाहेरच होतात. ही कोणासाठी? हे वैभववाडी प्रशासन जे कामांसाठी डॉक्युमेंट्स लागतात हे पूर्तता कोण करतं? वैभववाडी नगरपंचायत प्रशासन. मग हे कोणाच्या आशीर्वादासाठी? आणि प्रभागामधून कामं व्हायला पाहिजे ती होतच नाही.
दिले पाच मिनिटं दिले तू काय दिले.
आता सध्या एक मूलभूत सुविधा म्हणून आम्ही सभागृहाने सूक नदीवरती बंधारा बांधण्यासाठी सर्वानुमते ठराव घेण्यात आला. आज ग्रामपंचायतीचं पाण्याचं नियोजन आहे ते तसंच आहे, परंतु नगरपंचायत झाल्यावरती आम्ही एक वेगळं नियोजन चांगलं होण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु आज जे काम चालू आहे ते पूर्णपणे बोगस आहे आणि त्यावरती मुख्याधिकाऱ्यांचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
यांना आम्ही लेखी एक पत्रही दिलं की ते काम चालू आहे, तिथे संबंधित आपली यंत्रणा घेऊन कशा प्रकारे काम चालू आहे त्याची पाहणी करा आणि पाहणी करून त्याचा अहवाल तयार करा, तोपर्यंत त्याचं बिल अदा करू नका. कारण एक शौचालय तिथे नगरपंचायतीमध्ये ई टॉयलेट चौदा लाखाचा तो आज बंद अवस्थेत आहे. अनेक प्रकारच्या मशिनरी खरेदी केलेल्या आहेत, ते नगरपंचायतीच्या दरवाजामध्ये अशाच पडून आहेत. ह्या कोणासाठी खरेदी केल्या जातात? जर जनतेसाठी किंवा शहराच्या विकासासाठी असेल तर त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना. जर उपयोगच नसेल तर मग खरेदी कशाला हो? एक ट्रॅक्टर घेतलेला आहे, त्या जवळजवळ सहा महिने त्या झाडाखाली लावलेला आहे, तो नक्की नवीन खरेदी केलेला आहे की नुसता कुठे कलर मारून आणून उभा केलेला आहे आणि नुसती खरेदी लावलेली आहे, दाखवलेली आहे. याची माहिती विचारली असता मुख्याधिकारी माहिती द्यायला मागत नाही, टाळाटाळ करतात माहिती द्यायला.
घंटा
एक घंटा गाडी आज जवळजवळ चार महिने उभी आहे नवीन.
लोकार्पण
आम्ही मागणी केली सभागृहामध्ये, एकच घंटा गाडी आहे आणि ती मध्ये मध्ये बंद पडते, ढकलायची वेळ येते कामगारांना. नवीन मागणी केली, ती सुद्धा आज चार महिने उभी आहे. ती नक्की नवीन आहे की जुनी आहे? जर लोकांसाठी तुम्ही खरेदी केलात शहराच्या समस्येसाठी तर ती उभी का?
लोकार्पण
ती चालू करा ना. मग त्याची माहिती आम्ही विचारली असता माहिती द्यायला टाळाटाळ करतात. मग त्याचंही असं आहे की काय नुसती कलर मारून वरती नाव टाकून वैभववाडी नगरपंचायतीचं आणून लावलेली उभी केलेली आहे का? अजून पासिंग का होत नाही? याच्या मागची कारणे काय आहेत? अशा बऱ्याच गोष्टी आणि निदर्शनात येतात की जो विकास निधी येतो वैभववाडी शहरासाठी तो निव्वळ वायफळच जातो का कोणासाठी जातो हे आम्हाला माहिती नाही. आम्ही विचारलं असता मुख्याधिकाऱ्यांना, तुम्ही प्रभागामधून कामं का होत नाहीत? नाही, आम्ही पाठवली आहेत, ही वरूनच येतात मंजूर होऊन. मग वरूनच येतात आणि कशी येतात यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार सोमवारी आणि आम्ही विचारणा करणारच आहोत.
सोमवार सोमवार.
आणि मी विचारलं, मग हा कर तुम्ही वाढवलात कशाला? करपट्टी वाढवली, पाणीपट्टी वाढवली, जी ग्रामपंचायतीची आजपर्यंत नियोजन आहे तसंच आहे. मग नगरपंचायत म्हणून निधी येते, मग ते नियोजन का होत नाही? आणि तुम्ही कर वाढवलात, मग ते कशासाठी? तर विकास निधी वाढवून येण्यासाठी. मग जर विकास निधी येत असेल तर प्रभागात का मिळू शकत नाही? मग जर असं असेल तर आमचा करच तुम्ही वसूल करू नका किंवा केलेला आम्हाला परत द्या. आम्ही आमच्या प्रभागापुरतं काम, विकास काम करून घेतो आणि करू शकतो. आम्हाला बस आहेत तेवढे, आम्हाला काय भरपूर निधी लागत नाही. आम्हाला काय फक्त कामच करायचं आहे. आम्हाला कोणाच्या आशीर्वादाने खर्च करायचे नाहीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.